जनजागृती व शांतता रॅली रविवार सात जुलै रोजी शहरात मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आली होती. या रॅलीत सय्यद बिल्डर्स अँड डेव्हलपर्स सकल मुस्लिम बांधवांकडून नाश्ता व पाण्याचे वाटप करण्यात आले. शहरात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली आयोजित करण्यात आली होती. यामध्ये जिल्हाभरातून सहभागी होणाऱ्या मराठा समाज बांधवांसाठी ठिकठिकाणी केळी, खिचडी व चहा पाण्याचे मुस्लिम बांधवांकडून वाटप करण्यात आले. यामध्ये बसेरा ईडीफिसेचे संचालक शेख इब्राहिम यांच्या वतीने शांतता रॅलीत सहभागी झालेल्या नागरिकांसाठी केळी व खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पंढरीनाथ घुले उपस्थित होते. ठिकठिकाणी करण्यात आलेल्या सोयीसुविधांचा मराठा समाज बांधवांनी लाभ घेतलाय. बसस्थानक परिसरात मुस्लिम युवकांच्या वतीने खिचडी वाटप करण्यात आली. मानवत रोडवरील ताडबोरगाव येथेही पाणी बॉटल्स व फराळाचे वाटप करण्यात आले. परभणी शहरातही विविध युवक मंडळ व सामाजिक संघटनांतर्फे फराळाचे वाटप केले. यावेळी सय्यद बिल्डर्स ॲडव्होकेट डेव्हलपर्स अबुबकर भाईजान, सय्यद अब्दुल खादर, हाजी शोएब, सय्यद इक्बाल, सय्यद हसन, सय्यद इम्रान, अब्दुल रजाक, बदर चाऊस, अब्दुल अलीम, फहाद चाऊस, दानिश सर, अब्दुल रऊफ, उबेद चाऊस, सय्यद रईस, मुख्तार, अझीम अन्सारी, जुनेद खान, पहलवान, सय्यद कासिम उखडत, मोहम्मद रिजवान उद्दीन, अमीर घांची, अमीरुल्ला खान आदींसह सय्यद बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या मित्रपरिवाराने मोठ्या संख्येने उपस्थित राहून अन्नदान वाटपासाठी सहकार्य केले. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
सैयद बिल्डर और डेवलपमेंट ने मराठा जरांगे पाटिल के जो लोग कार्यकर्ते आए वाले, उनको खिचड़ी, चाय, पानी बहुत आदर से दिए उनको और सब समाज का और दूसरे सब लोगों का अच्छी तरह से व्यवस्था की है और उनका बहुत बहुत आभार है इनका और अच्छे आगे भी ऐसा ही उनका साथ रहेगा. ये उन्होंने बहुत डेवलप किया और बहुत ही अच्छा कार्यक्रम किया, वो तो बहुत अच्छा कार्यक्रम हुआ और हे कार्यक्रम केलेला आहे आणि आ- कादिर भाईचे कादिर कादिर भाईचे म्हणावे तेवढे आभार कमीच आहेत. एवढी त्यांनी अं, मराठा मोर्चासाठी परिश्रम घेतले आणि मेहनत केली आणि व्यवस्था केली, त्यांच्या त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
आम्हाला आरक्षण हवंय. सरकार आम्ही किती मेहनत करतोय तरी आरक्षण देत नाहीत. आमचे जरांगे पाटील किती दिवसापासून उपोषण करतायत, त्यांची तब्येत किती घालावलेली आहे ते त्यांना दिसत नाहीये का? त्यांना ते कळायला हवं. इतकी मेह- इतके हे करून आम्ही इतके हे करतोय तरी पण त्यांनी आरक्षण देत नाहीयेत. आम्हाला शिक्षणामध्ये किती हे करतायत ते सगळे, सर्वांना फक्त शंभर रुपये फीस आहे आणि आम्हाला दोन हजार फीस आहे. काय हा न्याय आहे का? सरकार सरकार न्याय करतो ना, मग आमच्यासोबत का नाही?
आम्हाला पण न्याय हवाय. एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
सर, आज परभणी जिले में मरंग जरांगे पाटिल सर इनकी आज जन जागृति रैली है. इस रैली के लिए आपने किस तरह का नियोजन किया है?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाह, सलातु वस्सलामु अला मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. आज जरांगे पाटिल में परभणी की आमद है और अल्हम्दुलिल्लाह अल्लाह के फजल करम से एक हमने छोटी सी कोशिश की कि आने वाले जो भी अतराफ से मेहमान हैं उनके लिए खाने का नज़्म किया गया, चाय पानी का नज़्म किया गया. ये एक इंसानियत का मामला है. जरांगे पाटिल ने सभी समाज को लोगों के अंदर एक नई दिशा और एक जनजागृति करेगी, किस तरीके से लड़ा जाता है. कि जंगर जरांगे पाटिल ने महाराष्ट्र के सभी जात धर्मों को लोगों को बताया कि आरक्षण के वास्ते एक बेलौस अपनी जान की परवाह न करते हुए जरांगे पाटिल रोड पर आए हुए और बहैसियत मुसलमान और सकल मुस्लिम समाज के तरफ से हमारा फर्ज है कि उनका हम लोग साथ देना चाहिए. और उन्होंने खुले तौर पे कहा कि अभी आज मैं मराठा समाज के लिए रोड पर आया हूँ और आने वाले दिनों में मुस्लिम समाज के लिए भी मैं रोड पर आने वाला हूँ. सत्तर सालों में कोई ऐसा लीडर एक उभरता हुआ आया है कि हर समाज की जो बात करता है. हमने पिछले दिनों में देखा सत्तर पचहत्तर सालों के अंदर कि मुसलमानों का क्या हाल है इस देश के अंदर, और वो खुले तौर पे हर समाज को मजबूत करने की बात करते हैं. रिजर्वेशन की जो बात है, मराठा समाज को भी जो रिजर्वेशन है उनका मिलना चाहिए और मुसलमान समाज को जो कि कई जमाने से खस्ता हालात में मुसलमान है उनका भी हुकूक के दिलाने के वास्ते जो जद्दोजहद कोशिश कर रहे हैं जरांगे पाटिल, और हमारा भी फर्ज बनता है कि उनके साथ कंधे को कंधा मिला के हम लोग एक ताकत बन के उनके साथ खड़े रहना, ये हमारा फर्ज है. और ये देखते लिए हमने एक छोटे सा इंतजाम की कोशिश करे.
जरांगे पाटिल साहब ने कुछ इससे दिन कुछ दिन पहले ऐसा कहा था कि मुसलमानों को भी आरक्षण मिलना चाहिए. इस बारे में मुसलमानों को क्या संदेश है जोड़ने के?
जरांगे पाटिल ने खुले तौर पे कहा कि भाई मराठा समाज को तो आप रिजर्वेशन दे रहे हैं, साथ ही साथ मुसलमानों को भी रिजर्वेशन मिलना चाहिए. और मुसलमान समाज के अंदर एक खुशी की लहर है कि कोई ना कोई मुसलमानों के वास्ते सियासी तौर पे और एक जंगी पैमाने पे हुकूमत को हिलाने के लिए खड़ा हुआ और उसकी ताकत हम लोगों को बनना चाहिए.
एज्युकेशन वर बोलायचे आपल्याला.
आम्ही कॉलेजमध्ये जातोय ऍडमिशन घेण्यासाठी, तर आम्हाला दोन हजार रुपये फीस आहे. इतर कास्टला फक्त शंभर रुपयामध्ये ऍडमिशन होतंय. तिथं आमचे आई वडील शेतात कष्ट करून आम्हाला शिकवतात. एक्क्याण्णव एक्क्याण्णव टक्के मार्क घेऊन सुद्धा आम्हाला कोणता जॉब लागत नाही किंवा नोकरी लागत नाही. आम्हाला आमचे आई वडील रक्ताचं पाणी करून आम्हाला शिकवतात, तरी पण आम्हाला कुठे नोकरी नाहीये, कुठे जागा नाहीये.
आणि फीस तर म्हणलं तर बघा किती फरक आहे, एकोणीसशे रुपये फरक आहे आम्हाला फीस फीसमध्ये. दोन हजार आम्हाला फीस आहे, तर इतर कास्टच्या मुलांना शंभर रुपयामध्ये ऍडमिशन होतंय. कुठं फॉर्म घ्यायला गेला तर दुसऱ्यांना दहा रुपयामध्ये भेटतंय, तर इथं आम्हाला दीडशे रुपयांना भेटतंय. सरकारने सरकारने हे बघायला पाहिजे, दादाला आरक्षण द्यायला पाहिजे. दादाच्या मागे आम्ही शेवटपर्यंत राहणार आहोत. ते एवढे उपोषण करतायत तरी पण त्यांना सरकार सपोर्ट करत नाहीये. सपोर्ट करायला पाहिजे. अं, त्यांची हालत किती, म्हणजे त्यांची तब्येत किती बिघडली आहे, ते किती कि- त्यांनी किती वेळेस उपोषण केले तरी सरकारच्या डोक्यात का नाही येते? मला एवढंच म्हणायचं सरकारला, आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्या. आमचे दादा काही मागं हटणार नाहीये आणि तुम्ही दिलंच पाहिजे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
तुम्ही बोलणार का? ते माईक माईक.